नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज मी बनवत आहे उन्हाळी स्पेशल भाजी. ही भाजी ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान लागते. आणि मी हे कुकरमध्ये करत आहे. कुकरमध्ये एकदम पटकन होते. आणि ह्याच्यासाठी आपण पाव किलो ढेमसे घेतलेत आणि असं आपण ह्याला कट करतोय आणि आतलं गर काढून घेतोय, कारण आपल्याला आतमध्ये थोडं सुक्खं मसाला आपल्याला लावायचा आहे. इथे आपण सगळे ढेमसे असे त्यांचे गर काढून घेतलेले आहेत. इथे मसाल्यासाठी आपण चाट मसाला, जिरा पावडर, धणे पावडर, तिखट, हळद आणि मीठ असं हे आपण मिक्स करून हे सर्व ढेमशांना लावून घेऊया. आणि ह्याची टेस्ट वाढते अशा केल्याने. आणि आपण हे सर्व ढेमशांना लावून घेतले. हे उरलेले पावडर पण आपण ते मसाल्यामध्ये वापरूया नंतर. आणि ते कढईमध्ये थोडंसं तेल टाकून हे ढेमसे आपण फ्राय करून घेतोय थोडे. इथे मसाल्यासाठी आपण भाजतोय कांदा, टोमॅटो आणि काजू ह्याची पेस्ट आहे. हे कुकरमध्ये तेल टाकून आपण हे वाटलेला पेस्ट टाकूया मसाला आणि थोडं एक मिनटं परतून घेऊ. हळद, तिखट, जिरा पावडर, धणे पावडर, गरम मसाला असं टाकून आपण हे परतून घेऊया. आणि हे उरलेलं पण मसाला टाकू आपण आणि ह्याच्यामध्ये फ्राय केलेले ढेमसे टाकूया. आणि ह्या मसाल्यामध्ये आपण मस्त ह्याला हे मसाले आपण त्या आतमध्ये पण थोडंसं असं भरूया आणि ह्या मसाल्यांमध्ये याला मस्त मिक्स करून घेऊया. आणि हे उरलेले गर पण आपण त्यात टाकून देऊया. आणि इथे थोडंसं पाणी टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि याला मिक्स करून आपण कुकरची या झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, इथे तीन शिट्ट्या झालेले आहेत. वाव, बघा किती छान मस्त तेल सुटलं आहे आणि भाजी ही मस्त शिजलेली आहे. आणि इथे आपण फ्रेश क्रीम टाकूया किंवा थोडंसं दही आपण फेटून गॅस कमी करून टाकूया. आणि इथे कसुरी मेथी टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. एकदम मस्त लागते ही. इथे तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकून ग्रेव्ही वाढवू शकता. आणि हे आहे, हे बघा मस्त मऊ शिजलेली आहे हे ढेमसे. ही आहे उन्हाळी भाजी ढेमशेची, एकदा नक्की करून बघा.